Supreme Court on reservation. नमस्कार, मी ॲडव्होकेट माधव, कायदा व्हिजनमध्ये आपले स्वागत. आज आपण ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने अत्यंत महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. नेमका निर्णय ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने काय स्पष्ट केलंय, काय निरीक्षण केलं आहे, या व्हिडिओमधून सोप्या भाषेत आपण पाहणार आहोत. ओबीसीमधून मराठा आरक्षणाच्या मागणीवर काही परिणाम होणार आहे का, ह्या प्रश्नाचे उत्तर मी शेवटी देणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पंजाब राज्याविरुद्ध देवेंद्र सिंग या खटल्यामध्ये सात न्यायपीठाच्या न्यायमूर्तींनी आजचा अत्यंत महत्त्वाचा निकाल दिलाय, ज्याच्यामध्ये सहा विरुद्ध एकाच्या बहुमताने एस सी एस टी प्रवर्गातील एकूण उपवर्गीय आरक्षणासंदर्भाने राज्य सरकारला अधिकार हवेत, कारण एका ठराविक जातीच्या समुदायाला आरक्षणाचे फायदे मिळत असतील आणि इतर समुदाय जर आरक्षणापासून वंचित राहत असेल तर निश्चितपणे जात वर्गवारी करणे गरजेचे आहे. त्यासाठी इम्पेरियल डाटा गोळा करण्याचे निरीक्षण ऑनरेबल सुप्रीम कोर्टाने दिलेले आहे. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार चार साली दिलेला आपलाच निकाल बदलून अनुसूचित जाती आणि जमातीतील वंचित घटकांना वेगळे आरक्षण दिले जाईल असा निर्णय दिला. अनुसूचित जाती आणि जमाती याच्यातील काही जातींनी स्वतःची प्रगती साधली असली तरी ह्या प्रवर्गातील अनेक जाती आजही मुख्य प्रवाहापासून दूरच आहेत. त्यामुळे ह्या जातींना आरक्षणाअंतर्गत काही जागा राखीव ठेवण्यात याव्यात अशी जुनी मागणीच आहे. दोन हजार चार साली हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये पोहोचले होते. त्यावेळी न्यायालयाने अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणाबाबत विभागणी करण्यास तात्कालीन त्यावेळच्या न्यायमूर्तींनी नकार दिला होता. मात्र आज सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली सात न्यायाधीशांच्या खंडपीठाने अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणात राखीव जागा देण्यास मंजुरी दिली आहे. या राखीव जागा समानतेच्या तत्वाच्या विरोधात नाही असेही न्यायालयाने नमूद केले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सात न्यायाधीशाच्या खंडपीठाने सहा विरुद्ध एक या बहुमताने निर्णय दिलाय. न्यायाधीश बेला माधुरी चेतुरी यांनी निर्णयाला असहमती दर्शवली. ह्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार चार सालच्या ई व्ही चिदनाच्या आंध्र प्रदेश राज्य या खटल्यात दिलेलाच निकाल बदलला. ह्या खटल्यात अनुसूचित जातीच्या आरक्षणात वर्गीकरण करता येणार नाही असे सर्वोच्च न्यायालयाने त्यावेळी म्हटले होते. हाच पूर्वीचा निकाल वाचत असताना सरन्यायाधीश चंद्रचूड म्हणाले की ऐतिहासिक आणि अनुभवजन्य पुरावे असे सूचित करतात की अनुसूचित जाती हा एक संघ वर्ग नाही, अनुसूचित जाती प्रवर्ग समान नाहीत आणि काही काही जास्तीत जास्त मागासलेता लोक आहेत, त्यांना संधी देणे आवश्यक आहे. इंदिरा साहनी निर्णयाच्या इंदिरा साहनी निर्णयात आम्ही ओबीसीच्या उपवर्गाला परवानगी दिली. ही प्रणाली अनुसूचित जातीसाठी लागू होऊ शकते. काही अनुसूचित जातींना शतकानुशतके व इतर अनुसूचित जातीचा भेदभाव सहन करावा लागला आहे. देशभरातील काही राज्यासह महाराष्ट्रातही अनुसूचित जाती आणि जमातीच्या आरक्षणात वर्गीकरण करण्यात यावे अशी मागणी अनेक मागास समाजाकडून ही मागणी आक्रमकपणे आजवर समाजापुढे मांडण्यात आलेली आहे. काही समाजाकडून अनेकदा आंदोलनही झाली आहेत. आरक्षणाचा फायदा त्या त्या प्रवर्गातील काही निवडक जातींना झाला, मात्र इतर जाती उपेक्षितच राहिल्या असा मुद्दा देशातील आणि राज्यातील सामाजिक कार्यकर्ते यांनीही वारंवार मांडलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची आता राज्य सरकार कशा प्रकारे अंमलबजावणी करेल हे येणाऱ्या पुढील काळामध्ये आपण पाहणारच आहोत. देशात जर कोणत्याही राज्याला आरक्षणाचे वर्गीकरण करायचे असेल तर त्यांना प्रथम माहिती गोळा करावी लागेल. रेल्वेच्या डब्याबाहेर उभे असलेले लोक आत रेल्वे डब्यात जाण्यासाठी तडफडत असतात, पण जे आत जातात त्यांना इतरांना आत येण्यापासून रोखायचे असते. ज्यांना सरकारी नोकऱ्या मिळालेल्या आहेत आणि जे अजूनही गावात मजूर म्हणून काम करत आहेत अशा दोघांचीही परिस्थिती फार वेगळी आहे असेही माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. नेमकं सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलंय तर आरक्षणामधील वर्गीकरण हे आकडेवारीवर आधारित असले पाहिजे, यातून कोणत्याही समाजावर अन्याय होता कामा नये. या प्रकरणात राज्य आपल्या मर्जीने काम करू शकत नाहीत, परंतु राज्यांना तसे अधिकार हवेत असेही सांगितलंय. न्यायाधीश बी आर गवई यांनी सांगितले की प्रत्यक्ष वास्तव परिस्थितीकडे डोळे झाक करून चालणार नाही. एस सी आणि एस टी समुदायात अशा अनेक जाती आहेत ज्यांना वर्षानुवर्ष अन्याय सहन करावा लागला आहे. एस सी आणि एस टी प्रवर्गातील काही जाती अजूनही अजूनही सक्षम नाहीत. भारतीय संविधान भारतीय संविधानातील अनुच्छेद आर्टिकल कलम चौदा मध्ये उपवर्गाच्या उपवर्गाला परवानगी देतो. याच आधारावर अनुसूचित जाती जमातीतील वर्गीकरण करण्यास सर्वोच्च न्यायालयाने मान्यता दिली आहे. ओबीसी कोट्यातून मराठा आरक्षणाला या निर्णयामुळे काही परिणाम होईल का असा एक प्रश्न सर्वसामान्यांना आहे. तर या प्रश्नाचे उत्तर असे आहे की नाही, कारण मराठा समाजाची ओबीसी मधून आरक्षण मिळवण्याची भूमिका आहे. ऑनरेबल कोर्टाच्या आदेशानेच एकोणीसशे एक्क्याण्णवला मंडल आयोगाची निर्मिती झाली होती. मंडल आयोगानंतर ओबीसी आरक्षणाची सुरुवात झाली होती. त्याबाबतचा सविस्तर व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर आहे, त्याची लिंक मी पाठवलेली आहे, अवश्य बघा. शेवटी ऑनरेबल सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय, तर आता अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणात होणार वर्गीकरण, मागे राहिलेल्या जात समूहांना मिळणार न्याय. या बाबतीतला घाईघाईने बनवलेला हा व्हिडिओ जर समजला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.